नाव घेते गेमच्या वेळी.
अजून घ्या, अजून दा, अजून घ्या. पहाटेच्या वेळी, हो पहाटेच्या वेळी.
पहाटे
हा घ्या घ्या.
पहाटेच्या वेळी उमलती कळी, स्वप्नीलरावांचं नाव घेते गेमच्या वेळी.
हे बाळ झोपलंय तिकडे आणि बाळाच्या बारशाला आलते. जेवण वगैरे सगळं झालंय. बाळाची आई, तिचं नाव साक्षी आहे. बाळाचे बाबा तिकडे आहेत, तिकडच्या साईडला. सगळ्यांनी इथं पिसे द्या. हे बाळाची आजी. सगळं घुगरा वगैरे देण्यात झालं. नाव घेणं सगळेजण. तुम्ही अजून नाव घ्या ना, नाव घ्या ना. मला तर खूप छान घेतलं, मी शूटिंग करायला घ्या ना. प्लीज प्लीज नाव घ्या ना.
हो, हे राहिले जाऊ इथं.
थांबा थांबा, एकदा घ्या प्लीज प्लीज, एकदा घ्या एकदा. हा ए आता आता घेतलं नाव घ्या ना प्लीज.
नाही. हा, असू द्या, कन्नड मध्ये आम्हाला आव काय काय.
हा नाव घ्या ना.
सप्तरंगी साखरात पती पत्नी असावेत हौशी, सुरेशरावांचं नाव घेते बारशाच्या दिवशी.
Thank you.
तुम्ही राहिला मग सगळ्यांनी चिटिंग केली, नाव घेताना चिटिंग केली.
हा घ्या घ्या,
हा, मग एकदा ह्यांचं एकदा ऐकू. हा हा, चिटिंग केली सगळ्यांनी.
मी आठवते तोपर्यंत, आठवते.
आठव आठव आठव.
हा घ्या नाव.
घ्यावं बाळूताई.
नाही समजे ना, समजलं नाही.
पण सगळ्यांनी सगळ्यांनी प्रेस केला तर अजून इथं राहिला एक.
आवाज जर जो नाही समजलं, जवळ द्या ना माईक. नाही समजलं, काहीच समजलं नाही.
नाही.
माईक जवळ धरा.
एकदम स्पष्ट सुटसुटीत.
हा
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, तानाजी म्हेत्रेचं नाव घेते तुमचा मान राखून.
इथं काय फोटो वगैरे शूटिंग चालू आहे आणि ते जामून वगैरे सगळं जेवायला घेते. चांदीचा करण चंद्राला म्हणतात मून, आकाशातील चंद्राला म्हणतात मून. संजय रावांचं नाव घेते, लंगोटे रावांची सून.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
काळा मारुती आहे. कार्यक्रम संपलं आणि रात्री जाता जाता आळंदीमध्ये होतो कार्यक्रम. जाता जाता म्हणलं संत ज्ञानेश्वर माऊलींकडे जाऊन येऊया आणि मग घरी जाऊया.
हे भाऊ, या जरा.
कार्यक्रम छान झालेला. जयराम बाबा भोसले पुण्यतिथी सोहळा. आता हे छान वाटतं बरं का असं, काही ना काही कोणाच्या तरी पुण्यतिथी निमित्त भजन कीर्तन करतात. इथे लोक किती झोपले असेल, बापरे. <laughs> पहिल्यांदाच एवढं रात्री आलेले मी. एक दुकान तिकडे मागे चालू होतं, इथे एक चालू आहे, बाकी सगळे बंद आहे. पण मंदिर चालू आहे म्हटलं. हे आता चप्पल काढत आहे. चला आज जाऊया. नको बाळा राहू दे, येताना पाऊस पडत होता म्हणून.
कासवाला पाय पडायचं पहिला महाद्वार आहे.
मी गेले होते माहिती का, पण त्यांनी सांगितलं तीन दिवस गोळ्या खायला. मग मला यायचं होतं इकडं.
कधीही आलं की गर्दीच असते. रात्रीचे साडे दहा वाजले बघा. आणि अकरा वाजता आखरी आरती आहे म्हणे. किती वाजता संत ज्ञानेश्वर कमिटी इथं इथे बसलेले आहेत लोक, सगळे नामस्मरण करत बसलेले आहेत. हे वेद भागवत आहे तिथं. इथं खूप आनंद वाटला होतो की इथं मारुती मंदिर आहे. डाव्या साईडला, उजव्या साईडला गरुड वाहन मंदिर आहे. मला वाटलं की ग्रंथांचं बंद आहे. गर्दी आहे बरं का रात्री, रात्र रात्र आहे. मला वाटलं की दर्शन होईल मला माऊलींचं. तर एवढ्या गर्दी गर्दीत घरी तर जायला उशीर होणार, एवढ्या रांगेत ते नाही उभारणार. अजान बाग म्हणे आतमध्ये. तिकडं भजनाचा आवाजही आलाय. आता ते कुठे गेले त्याचा मला माहित नाही. माझं बाळानंतर कसं देवाचं रूप असं असतात की ते त्यांना बघतच बसावं असं वाटतं. इकडं आहे विठ्ठल रखुमाई मंदिर. सगळं दगडी बांधकाम आहे बरं का. इथे मी तेव्हा आल्यावर मी हे खेळले होते, इथं फुगडी खेळले होते. खूप छान छान छान, खूप छान विठ्ठल रखुमाई. चला आपण आता इथून सगळे ते पांढरे वस्त्र वर टोपी डोक्यावर दिसतंय.
इथं श्री ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी अखंड पारायण सोहळा. ज्यांना पारायण बसायचं ते बसू शकतो. आज काय आहे माहिती आहे का कोणाला?
गुरुवारची पाल.
गुरुवारी, दर गुरुवारी आहे हा. हा, म्हणजे दररोज अकरा वाजता असतंच का रात्री अकरी आरती? दर गुरुवारी
आता बारा वाजता.
बारा वाजता काय असते?
शेजार.
शेजारती रात्री बारा वाजता. अजून काय माहिती असेल तर देवाबद्दल सांगा ना मला. आणखीन काय माहिती आहे का? काय आणखीन? हे आजार वृक्षाचं काय महत्व काय असं इथे लिहिलं तर ते माहितीच बघा मला ते. माऊलींचं दर्शन तेवढं झालं. आतून हे बघा, इथून या गेटवरनं सोडलं, इथून या गेटवरनं सोडले, दर्शन झालं माऊलींचं. डाव्या साईडने वळल्यानंतर ना इकडे आहे श्री गुरु हैबत बाबा पादुका स्थान मंदिर. हे बघा, खूप छान आहे. स्वामी ह्यांचे स्वामी झाले मुखामध्ये, पांडुरंगाची आणि विठोबाची रुक्माई आणि हैबत बा हैबत हैबतराव बाबांचं. वर आहेत मूळ देशमुख, म्हशीतो देशमुख. चला, तिथे पिशवी ठेवलं मी. चला, रडत आहे पप्पा सोडून गेले म्हणून. चल लवकर जाऊया जल्दी. हे बघा, सगळं लाकडाचंच आहे, दगडाचंच आहे. चल बाळा लवकर. तिकडं भजनाचा आवाज येत आहे. तेवढं एक संत एकनाथ महाराजांचं हे पारमण, एकनाथ महाराज पारमण. चल बाळा. हा गोल फिरत असतो फेरी, उलट जायचं नसतं. हिरकणी कक्ष वगैरे खूप गर्दी असते ना. चला लवकर.
बारा सोळा झाले आहेत रात्रीचे. आम्ही आत्ता चाललेलो आहे. तर तो जरा गाडीवर झोपला होता. खूपच हे काय पाऊस पडतो म्हणून घातलं होतं, तर घामेघूम झालं आहे. इथे सोप्यावर ठेवलेली आहे ते, पण उकडत होतं येताना फार. मग मला जाताना फार गारटं सुटलं होतं, येताना फार उकडत होतं, घाम घाम झालं आहे. तर तो मंदिरात खूपच वैताग आणला, रडला, त्याला झोप येत होती ॲक्च्युली. आणि त्याला पप्पा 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 करत होता, पप्पा पाहिजेच असतं त्याला. आणि झोप पण येत होती. घरात असताना झोप येत नाही, बाहेर नाटकं करतातच लहान लेकरं. आणि मी ॲक्च्युली मी देवाशीच भांडत होते मंदिरामध्ये. कधी आलं की गर्दीच असते, माऊली आपल्याला दर्शन देत नाही. मी नवऱ्याशी भांडत होते. ते वीणा धरून वीणा धरून उभारलेले असतात ना आजोबा, तर काय चाललंय म्हणले त्यांनी. मी म्हणले मला आठवत नव्हती, म्हणजे डिसेंबरमध्ये मी गेलेली तिथं आळंदीमध्ये पालखी सोहळ्याला, तर तिथं पण तेव्हा पण दर्शन नाही मिळालं. मग आत कशी मूर्ती समाधी कशी आहे मला आठवत नव्हतं. मी नवऱ्याला विचारत होते, मग म्हणजे विचारत होते म्हणजे भांडतच विचारत होते मी नव नवऱ्यासोबत असं भांडण्यासारखं बोलत होते. काय हो आपल्याला देव आपल्याला कधी दर्शन देत नाही, आणि आता तो रात्री आलो आपण, रात्री आता रात्री तर गर्दी नसेल तर आता पण गर्दीच आहे. मी अशी नवऱ्याला बडबड करत होते. तर ते वीणा वाजवायला विचारले काय झालं. तर मग माझं अंतकरणापासून भांडणं भांडण देवाला ऐकू आलं आणि खूप खूप मोठी प्रचिती आली मला. तर त्या मित्रांच्या ग्रुपला सोडत होते त्यांनी गेटमधनं, आणि मग मी गेले आणि स्वरूप येत नव्हता आतमध्ये, त्याला घेतले तरी. आणि लगेचच दर्शन मिळालं. पाच अवघ्या पाच साडेपाच मिनिटात दर्शन झालं. पार त्याच्या चरणांपाशी डोकं टेकून माऊलीच्या अगदी त्यांचं दर्शन घेतलं ना, वेडीच झाले मी, नतमस्तक झाले. आणि बाहेर आले की परत नवऱ्याशी भांडले, तुम्हाला दर्शन दिले नाही देवाने, कमनशिबीसारखंच खरंच नास्तिकाप्रमाणेच ते वागतात ते. आणि मला वाटतं की बदलावं माणसाने, आपल्याला जर बदलल्याने फायदा होत असेल, नुकसान तर काहीच होणार नाही, फायदाच होणार असेल तर बदलायचं. आणि मी खूप गोष्टीला मी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करते, मी मीही त्याग करते, तडजोड करते, तर तेही आपल्यासाठी बदललं पाहिजे. मला देवाच्या ठिकाणी खूप आवडतं. आणि मी इतकं मलाच देवाने सोन्याचं ताटात पंचपक्वान्न वाढले होते, ते घ्यायला देत नव्हता माझा मुलगा मला. पप्पा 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 करत होता. इतकं मला भारी वाटत होतं, देवापासून जाऊ वाटत नव्हतं. आणि मग मी त्यांना बाहेर येऊन म्हणले बाराची आरती घ्यायचं. मला माहीतच होतं ते नाहीच म्हणते. शेवटी सगळे फुगड्या वगैरे खेळत होते, तो आनंद सोहळा फक्त बघायला मिळाला, कारण त्यांना तसलं काय आवडत नसतं. सकाळी उठणे, आपलं टिफिन घे, आंघोळ करणे, टिफिन घेणे आणि जाणे कामाला जाणे, तिथे डबा जेवणे, रात्री येणे, परत जेवणे, झोपणे, हेच माणसांचं जास्त पुरुषांचं हेच असतं. खूप बायका त्याबद्दल रडत देखील असतात. पण असो, आपण नशीबवान आहात की आपल्याला स्वामी भेटले आणि आपल्याला सेवा भेटलेली आहे, तर आपण आपलं मन रमवू शकतो. आपण इतरांप्रमाणे दुःख करू दुःख करू शकत नाही. मला दुःख कशाचं वाटलं की ते बाहेर गेले, रात उशीर आली, उशीर आली, उशीर आली, नेहमीच वाक्यच असतं त्यांचं फिक्स, उशीर व्हायला लागली. जर उशीर होत आहे, आपल्याला लांब जायचं होतं, मग बारशाला माहीत होतं तर जायचंच नव्हतं. ॲक्च्युली मी त्या माझं पण कामच होतं, माझं लिखाणाचं काम होतं, मीही सोडून आलेले, कारण माणसं भेटतात, करतात, सणवारं असतात की त्या मो माहोलमध्ये आपल्याला आपलं जाणं कधी कधी गरजेचं असतं. मग मी माझं कामाला सोडून मी त्यांच्यासोबत आले, तर तेही आले, आरतीला थांबले नव्हते. जर असू दे, पण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या आमच्या पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी, समाधानी, आरोग्य संपन्न व चांगला चित्र तुमच्या नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.